नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. काल जगताप गटाचा मेळावा झाला. अर्थात हा मेळावा म्हणजे नगरपालिका निवडणुकीतील निकालानंतर झालेल्या पराभवाच्या दृष्टीनं हा मेळावा खूप महत्त्वाचा समजला जाणार होता जात होता. जगताप गटाच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा मेळावा म्हणावा लागेल, कारण नगरपालिका निवडणुकीतील झालेलं आलेलं अपयश आणि त्यानंतर आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीनं जगताप गटाने मांडलेली भूमिका ही या मेळाव्यात महत्वाची मानली गेली. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली हा जगताप गटाचा मेळावा झाला. या मेळाव्याच्या सुरुवातीला किती लोक येतील याबाबत एक उत्सुकतेचा विषय होता, कारण जगताप गटाची जर अवस्था जर पाहिली तर तालुक्याच्या दृष्टीनं हा गट कमी कमी होत जात आहे. त्यामुळे या मेळाव्याला किती लोक येतील हा एक मोठा उत्सुकतेचा विषय बनला होता. त्याचं कारण लोकसभा निवडणुकीत जगताप यांनी खासदार मोहिते पाटील यांचं काम केलेलं होतं. त्यावेळेस देखील जगताप गटाचा स्वतंत्र मेळावा झालेला नव्हता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत देखील जगताप यांनी आमदार नारायणआबा पाटील यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यावेळेस देखील जगताप गटानं स्वतंत्र मेळावा घेतलेला नव्हता. महात्मा गांधी विद्यालय परिसरातच जगताप जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रवेशाची एक पाठिंबा देत असल्या देत आहेत या संदर्भात एक मेळावा झालेला होता. मात्र त्या मेळाव्यात पाटील गटाचे देखील समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि या सर्व दृष्टीनं या मेळाव्याला शरदचंद्र पवार देखील या मेळाव्याला उपस्थित होते. मात्र त्या मेळाव्यांमध्ये जगताप यांचे कार्यकर्ते किती हे समजत नव्हतं, कारण विधानसभा निवडणूक होती. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोन्ही गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. शरदचंद्र पवार या मेळाव्याला उपस्थित होते, त्यामुळे गर्दी होणं साहजिक होतं. मात्र काल जगताप गटाचा जो मेळावा झाला त्या मेळाव्याला पाहिजे म्हणजे खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला असं चित्र होतं. कारण यशोदीप मंगल कार्यालयाच्या ठिकाणी म्हणजे करमाळा शहरापासून अवघ्या दीड ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती साधारणतः हे यशोदीप मंगल कार्यालय आहे. हे मंगल कार्यालय कुठं आहे हे देखील अजून करमाळ्यातील नागरिकांना माहित नाही. अशा ठिकाणी हा मेळावा होता. या मेळाव्याला करमाळा तालुक्यातून प्रत्येक गावातून त्यांचे कार्यकर्ते आलेले होते आणि ह्या मेळाव्यामुळं आणि जमा झालेल्या गर्दीमुळं जगताप गटाचा नक्कीच उत्साह वाढेल असं चित्र होतं.
हा मेळाव्याच्या बाबतीतला हा एक विषय झाला. यातून आउटपुट काय निघणार असं एक जी चर्चा आहे, तर या मेळाव्यामुळं जगताप गटामध्ये जी काही मरगळ आलेली होती, दोन हजार चौदाला जगताप हे स्वतंत्र विधानसभा निवडणुकीत उतरले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला जगताप यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांना पाठिंबा दिला होता. लोकसभा आणि विधानसभेचं मी सांगितलंच काय परिस्थिती होती ती. मात्र जगताप गटानं स्वतंत्रपणे मेळावा घेणं हे आवश्यक होतं. कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ झट झटकणं हे या मेळाव्याच्या माध्यमातून काम झालेलं आहे. या मेळाव्यात माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचं मुख्य भाषण झालं. त्यांनी मेळाव्याच्या सुरुवातीलाच नगरपालिका निवडणुकीतील पराभवाची कारणं सांगितली आणि ह्या जशी विजयाची जबाबदारी प्रत्येक जण घेतो तशी या पराभवाची देखील जबाबदारी ही माझी आहे असं त्यांनी सांगितलं. मग त्यामध्ये त्यांनी मतदारांमध्ये धनशक्तीचं प्रमाण कसं झालं हे सर्व त्यांनी सांगितलं. त्यानंतर विधान विधानसभा निवडणुकीत आम्ही ज्यांना पाठिंबा दिला, लोकसभा निवडणुकीत आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांची आम्ही साथ सोडणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. कारण आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका महत्वाच्या आहेत. या निवडणुकीत जगताप गट उतरणार आहे असं त्यांनी ठासून सांगितलं आणि हेच विधान कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवणारं होतं, कारण जगताप गटाला निवडणुका लढणं हे महत्वाचं आहे. येणाऱ्या काळात प्रत्येक निवडणुकीत जगताप गट दिसणं आवश्यक आहे. नगरपालिका निवडणुकीत जगताप हे आमदार नारायणआबा पाटील यांची साथ सोडतील अशी एक चर्चा जी सुरू झाली होती, मात्र त्या चर्चेला जगताप यांनीच पूर्ण विराम दिलेला आहे. निवडणुकीत जे पराजय होत असतो आणि जगताप गटाला हे सर्व माहिती आहे, म्हणजे पराभव हा काय जगताप गटासाठी नवीन नाही. मात्र येणाऱ्या काळात पुन्हा आम्ही ताकदीनं लढू, जनसामान्यांची कामं करू आणि येणाऱ्या निवडणुकीत मोहिते पाटील असतील, पाटील असतील यांच्या बरोबर जागा वाटपाची चर्चा करून आम्हा आम्हाला जागा मिळवू, म्हणजे जगताप गटाला जागा मिळवू असं त्यांनी सांगितलं. हे सांगत असताना त्यांनी आणखी एक ह्याच्यातली एक महत्वाची गोष्ट सांगितली, कुठल्या कार्यकर्त्याला संधी मिळेल, कोणाला खाली बसावं लागेल हे आपण नंतर ठरवूयात, मात्र सद्यस्थितीत आपल्याला जागा आपला जागा म्हणजे जागा वाटपात हिस्सा असावा या दृष्टीनं आपण मोहिते पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत, आमदार नारायणआबा पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या दृष्टीने या निवडणुकीत आपण उतरणार आहोत असं माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी सांगितलेलं आहे.
दुसरा विषय यामध्ये आणखी त्यांनी जी एक महत्वाची गोष्ट सांगितली ती ती म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप असं म्हणाले की मी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेलो आहे. कार्यकर्त्यांची कामं करणं आवश्यक आहे, त्या दृष्टीनं मी प्रवेश केलेला आहे. मात्र हा प्रवेश करत असतानाच स्थानिक पातळीवरती निवडणूक लढताना आपण जरी शिवसेनेत असलो तरी देखील आपण स्थानिक पातळीवरती मोहिते पाटील आणि नारायण आबा पाटील यांच्या बरोबरच राहून या निवडणुकीत उतरणार आहोत आणि अशी चर्चा देखील झालेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून खासदार झालेले आहेत. आमदार नारायण आबा पाटील हे देखील शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून आमदार झालेले आहेत. अशा स्थितीत मोहिते पाटील यांना जगताप यांनी केंद्रबिंदू मानून त्यांच्याच माध्यमातून आपण या निवडणुकीला पुढे जाणार आहोत असं त्यांनी एक सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये स्थानिक पातळीवरती आम्ही एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरं जाऊन आपल्या जागा आपल्याला विजयी करायच्या आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. यात आणखी जो एक महत्वाचा मुद्दा होता तो मुद्दा म्हणजे त्यांनी पुन्हा एक अधोरेखित केलेला आहे की जगताप गट ही करमाळा तालुक्यातील राजकीय गटांची नर्सरी आहे असं त्यांनी सांगितलं. अनेक नेत्यांचा उगम हा जगताप गटातून झालेला आहे. जगताप गटाचे म्हणजे ज्यांचा जगताप गटाचा मोठा आशीर्वाद आहे ते म्हणजे कैलासवासी नामदेवरावजी जगताप यांचं या तालुक्यासाठी या जिल्ह्यासाठी खूप मोठं योगदान आहे आणि त्यांचाच विचार आम्ही येणाऱ्या काळात देखील पुढे नेणार आहोत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस माझ्याकडे होता त्यावेळेस मी उच्चांकी दर देण्याचा प्रयत्न केला. इतर कारखान्यापेक्षा मी एक रुपयाने दर जास्त दिला होता. उजनी धरण असेल, त्यानंतर करमाळा एस टी स्टँड असेल, असे अनेक वेगवेगळे विषय त्यांनी सांगितले आणि करमाळ्यातील नागरिकांना चांगल्या सुखसुविधा देण्यासाठी मी कायम प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात देखील तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे असं त्यांनी या मेळाव्याच्या वेळी सांगितलेलं आहे. या मेळाव्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत जगताप गटावरती कसा परिणाम होईल हे तर पाहावंच लागणार आहे. मात्र जगताप हे सध्या पाटील यांची साथ सोडणार नाहीत, त्यांच्याबरोबरच येणाऱ्या निवडणुका लढायच्या आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या मेळाव्याकडे खूप मोठ्या उत्सुकतेने पाहिलं जात होतं. दुसरं म्हणजे या मेळाव्याला गर्दी सुद्धा होती. सुरुवातीला असं वाटत होतं की जगताप गटाच्या मेळाव्याला गर्दी होईल की नाही, मात्र जगताप गटाच्या मेळाव्याला गर्दी होती. मात्र येणाऱ्या काळात पुन्हा जगताप गटाला किती जागा मिळतील, कोण उमेदवार असतील हे देखील पाहावं लागणार आहे आणि याची देखील घोषणा माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे करणार आहेत. येणाऱ्या काळात सर्व बैठका होतील, चर्चा होतील, त्यानंतरच आपल्याला गट वाढवण्याच्या दृष्टीनं योग्य ती खबरदारी घ्यायची आहे असं त्यांनी सूचित केलेलं आहे. जगताप गटाच्या दृष्टीने देखील हा मेळावा महत्वाचा होता. या मेळाव्यामुळं नक्कीच वातावरण निर्मिती होईल, चर्चा होती मेळाव्यामुळं आणि येणाऱ्या काळात ज्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना असतात त्या देखील यातून समजतात. त्या दृष्टीने हा मेळावा महत्वाचा होताच. येणाऱ्या काळात आणखी कशा कशा घडामोडी होतील हे देखील पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जगताप गटानं नेमकी आगामी काळात त्यांची काय भूमिका असावी याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.